नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एक भोजराजाची कथा ऐकणार आहोत आणि एक सामान्य कुंभारसुद्धा किती उत्तम काव्य करत असे हा नमुना या भागामध्ये आपण पाहणार आहोत. एक दिवस भोजराजाचा दरबार भरलेला असताना दरवाजावर, त्या राजवाड्याच्या दरवाजावर एक कुंभार पत्नी आली, कुंभारीण आली. तिला राजाला भेटायचं होतं, पण द्वारपाल तिला आतमध्ये जाऊ देईना. द्वारपालाने विचारलं, किम ते राज्ञा कार्यम, तुझं राजाशी काय काम आहे? कुंभाराची बायको म्हणाली, न ते अभिधास्यामी, मी तुला सांगणार नाही ते. नृपाग्र एव कथयामी, मी राजापुढेच ते सांगेल. माझं काय काम आहे ते मी तुला सांगणार नाही, राजापुढेच सांगेल. तिचं हे बोलणं ऐकून द्वारपाल आतमध्ये गेला आणि महाराजांना त्याने निवेदन केलं की अशी अशी एक कुंभार पत्नी आलेली आहे आणि ती आपल्याला भेटू इच्छित आहे. तिचं काय काम आहे हे मात्र ती मला सांगत नाही. ती म्हणाली की मी राजापुढेच माझं काम सांगेल. ते ऐकून राजाने तिला दरबारात पाठवण्याची आज्ञा दिली. तिचा प्रवेश दरबारामध्ये झाला आणि तिने राजाला सांगितलं की महाराज, कुंभारकाम करण्यासाठी माझा नवरा माती खोदत असताना एक रत्नांनी भरलेला घडा आम्हाला मिळाला आहे. माझा नवरा त्या घड्याचं रक्षण करत तेथेच थांबला आहे आणि आपल्याला ही बातमी देण्यासाठी मी आपल्यापुढे आले आहे. तिचं ते निवेदन ऐकून राजाने आपली माणसं पाठवली आणि त्या कुंभारासह त्या घड्यासह सगळेजण राजदरबारात आले. तो घडा एका वस्त्राने झाकलेला होता. त्या घड्याचं वस्त्र जेव्हा बाजूला केलं, तो घड्याचं तोंड उघडलं तेव्हा अतिशय तेजस्वी आणि चमचमणारी रत्न बघून राजा आश्चर्यचकित झाला आणि त्याने विचारलं की मी एतत् कुंभकार, अरे कुंभारा, हे काय आहे? ते ऐकून कुंभाराने अतिशय चातुर्यपूर्ण उत्तर दिलं. कुंभाराने एक श्लोक म्हटला. तो श्लोक असा आहे, राजचंद्रम समालोक्य त्वां तु भूतलम आगतम रत्नश्रेणी मिशान मन्ये नक्षत्राणी अभ्युपागमन. हे राजा, आकाशातला चंद्र तुझ्या रूपाने या पृथ्वीतलावर आलेलं पाहून नक्षत्र या रत्नांची रूपं घेऊन तुझ्या भेटीला आलेली आहेत. त्याचं हे अतिशय सुंदर उत्तर ऐकून राजा अर्थातच खुश झाला आणि त्या घड्यातील सर्व द्रव्य त्याने त्या कुंभारालाच बक्षीस दिलं. आहे की नाही सुंदर? आवडलं ना हे सुभाषित? आवडलं असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.